कार्तिक पौर्णिमेला शेणगाव इथल्या श्री क्षेत्र दत्त मंदिरात कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी शुक्रवारी रात्री 10 ते उत्तर रात्री 3 वाजेपर्यंत हजारो भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांना सुलभपणे दर्शन मिळण्यासाठी संयोजकांनी योग्य नियोजन केलं होतं. भुदरगड तालुक्यातील वेदगंगा नदीकाठावर शेणगाव इथं श्री क्षेत्र दत्त मंदिर आहे. या तीर्थक्षेत्राच्या गाभाऱ्यात भगवान दत्तात्रयांची एकमुखी 6 हातांची काळ्या पाषाणातील दुर्मिळ पूर्वाभिमुखी उभी मूर्ती आहे. तर याच झरोक्यातून दक्षिणाभिमुख असलेली रेखीव अशी मोर वाहनावर आरूढ 6 मुखी 12 हातांची कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. या मूर्तीचं दर्शन दक्षिण बाजूच्या झरोक्यातूनच घेता येतं. वर्षभर हा झरोका बंद असतो. यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त शुक्रवारी रात्री 10 नंतर उत्तर रात्री 3 पर्यंत दर्शन योग असल्यानं भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सर्वांना सुरळीत दर्शन मिळावं यासाठी संयोजकांनी चोख व्यवस्था केली होती. तसंच महाप्रसादाचंही आयोजन केलं होतं. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.